Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
देशात, राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे. सरकार म्हणते अ, गोमाता जतन केल्या पाहिजे, सांभाळल्या पाहिजे, त्यांचं अ, वंशाचं रक्षण केलं पाहिजे. पण इथं मंदिर समितीचं सगळं उलट आहे. मंदिर समितीचं अ, गोशाळा असूनही पंढरपूर शहरामध्ये चंद्रभागेत पांडुरंगा, साक्षात पांडुरंगासोबत आलेल्या गाया आज कचरा प्लॅस्टिक खाऊन त्यांचा मृत्यू होतोय. आम्ही मागणी केली होती की मंदिर समितीनं ह्या सगळ्या गोमाता आपल्या गोशाळेत नेल्या पाहिजे, पण त्यांनी आमच्या मागणीला केराची टोपली दाखवली. त्यामुळं आम्ही आज एक गोमातेचा मृत्यू झाला आणि त्या अ, गोमातेच्या मृत्यूची अंत्ययात्रा इथं आम्ही काढलेली आहे. नामदेव पारीला आलोय, पांडुरंगाला साकडं घातलंय की येणाऱ्या काळामध्ये अशा गोमातांचा बळी जाऊ नये. साक्षात पांडुरंगानं मंदिर समितीला बुद्धी घालावी आणि सगळ्या हिंडणाऱ्या मोकाट गोमाता आहेत त्या मंदिर समितीने सांभाळून घ्याव्या. येणाऱ्या काळामध्ये मंदिर समितीनं ह्या गोमाता नाही नेल्या तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.